आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये आता सुरुवात झाली आहे, परंतु ती खूप मोठी शक्ती आहे. त्यांच्यावर खूप मोठे राजकीय हात होते, त्यामुळे ते गब्बर झाले आहेत आर्थिक याच्या बाबतीत. या गब्बरांना मोडायला थोडा कालावधी लागतो, पण सुरुवात झाली आहे. संगमनेरमध्ये कुठल्याही प्रकारचा कत्तलखाना चालणार नाही यासाठी प्रशासनाला अधिकाऱ्यांना आपण सांगितलं आहे. त्याउपर सुद्धा काही अधिकारी कर्मचारी गोमातेच्या याच्या कत्तलखान्याचे पैसे घेताना जर कुणी सापडलं तर त्यांनासुद्धा आपण वरिष्ठांकडून नोकरी त्यांची एक वेळ म्हणजे निलंबनापर्यंत सुद्धा आपली जाण्याची तयारी राहणार आहे. वेळप्रसंगी रस्त्यावर येऊन आंदोलन करण्याची सुद्धा आपण पुढं मागं पाहणार नाही. त्यामुळं गोमातेच्या बाबतीत जी तुमची आत्मीयता आहे, जी तुमची तळमळ आहे, तीच माझ्या मनात आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या परत मला थोडा निवांत वेळ काढून मिळेल. वातावरण अतिशय प्रसन्न आहे. इथं आल्यानंतर खरंच असं वाटतं माणसांनी थांबलं पाहिजे. आता मी पाच मिनिटच बोललो होतो, परंतु बघा बोलता बोलता अर्धा तास झाला आहे. एक वातावरण तुम्ही लोकांनी ज्या पद्धतीने बनवलं आहे, निश्चित येणाऱ्याला कुठेतरी आज ते जनावरांना सुद्धा खूप एक समाधान.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.